नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये वीस मोठे निर्णय घेण्यात आले आहेत आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा उपस्थित होते. तर कोणते वीस मोठे निर्णय घेण्यात आले आहेत हे जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी सुरू होणार आणि याचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार. त्याच्यानंतर दुसरा निर्णय आहे राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार, तसेच योजनेची व्यापकता वाढवली जाईल. गट प्रवर्गांच्या मानधनात चार हजार रुपयांची भरीव वाढ करण्यात आली आहे. त्याच्यानंतर तिसरा निर्णय ऑलिम्पिक वीर सौ पाशा खाशाब जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देण्यात येणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे थकीत देण्यासाठी महावितरण कंपनीस कर्जासाठी शासनाची हमी. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार, पुणे परिसरात सिंचन पाण्यासाठी पाणी उपलब्ध होणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे नारपार गिरणी नदी जोड प्रकल्पासाठी सात हजार पंधरा कोटीस मान्यता आणि नाशिक जळगाव जिल्ह्यातील सिंचनाला मोठा फायदा होणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे सरकारी साखर कारखाना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्ट पर्यंत करण्यात येणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ सव्वा कोटी ज्येष्ठांना लाभ होणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महापरिता पाच हजार कोटी निधी उभारणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे बार्टीच्या त्या सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना अधिछत्रवृत्तीचा संपूर्ण लाभ मिळणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्ट्या पुनर्वसन या योजनेत झोपडपट्ट्या पूर्ण करणार आणि विविध महामंडळातील प्रकल्प उभारणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ आता हे समूह विद्यापीठ होणार. त्याच्यानंतर पुढील निर्णय आहे कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा आणि सेवा शुल्क माफ करण्यात आला आहे. आणि त्याच्या पुढील निर्णय आहे चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनीचे आरक्षण फेरबदल करण्यात आला आहे. त्याच्यानंतर श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सारंजा जमिनींना देण्यात आलेली सूट वर्षा परंपराने त्यांच्या वारसांना देण्यात आली आहे. त्याच्यानंतर पाचोऱ्यातील सरकारी सूतगिरणी आता शासनाकडून अर्थसहाय्य आणि शेवटचा निर्णय आहे सरकारी भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे वीस मोठे निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.